नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपल्यासोबत एक सुरक्षा रक्षकच आहेत आणि ते कलाकार आहेत. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपण काय कला आहे त्यांच्याकडे आणि सुरक्षा रक्षकांच्या कलागुणांना वाव देण्याकरता आपण सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमार्फत आपण दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आयोजित करतो. त्या ठिकाणी आपण आपली कला सादर करू शकता. त्या कलेला आपण त्यांना पारितोषिक देऊन सन्मान करतो त्या सुरक्षा रक्षकाचा. आणि असेच एक सुरक्षा रक्षक आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्यामध्ये काय काय कला आहे आणि बरेचसेच मिमिक्री वगैरे करतात. आज आपण पाहूया की कशा पद्धतीनं आहे. प्रथम माझ्या चॅनलमध्ये स्वागत कांबळे साहेब आपले. आपलं पहिले इंट्रोडक्शन द्या की कशा पद्धतीनं आपण आहात आणि सुरक्षा रक्षक म्हणून आपण किती वर्ष झालं काम करताय आणि त्याच्यातून आपली कला कशी जपली.
नमस्कार सर्वांना. 2004पासून मी sanjay kamble सुरक्षा रक्षक मंडळामध्ये 2004ला भरती झालो आणि त्याच्या अगोदर माझ्या अंगामध्ये कला ह्या आहेत.
प्रथम आपलं नाव सांगा.
गावी असतानासुद्धा मी करायचोच.
म्हणजे हे लहानपणापासून होते का?
लहानपणापासून म्हणजे असं नाही, ज्यावेळी धडाकेबाज पिक्चर आला त्यावेळी तो एक विको टाईप एक हे होता, साऊंड होता की असा, ज्याची असते शक्ती अपूर्व, ज्याचे असते ध्येय अचूक, तोच होऊन दाखवेल खरा धडाकेबाज, असं वगैरे सुरुवातीला हे होतं. तर ते त्याच्यातून मग आवाज निघायचे की दादा कोंडकेचं, जसं की दादा कोंडके, अरे घोया अरे, असं अशा प्रकारचे आवाज निघायचे. मला ते जरा उत्सुकता वाटायची की हा आवाज कसे काढतात वगैरे. मग मी त्याचं प्रॅक्टिस, थोडंफार प्रॅक्टिस म्हणा किंवा देवाची देणगी म्हणा, असं मग ते हळूहळू मग त्याच्यातले प्रत्येकाचे जे जेवढे डायलॉग होते तेवढे सगळ्यांचे मी आवाज काढायला लागलो.
अच्छा, मग नंतर तुम्ही काय कुठे शो केला किंवा तुमची कला कुठे कुठे सादर केली?
आणि मग असं हां, सुरुवातीला मी मग दहावीला असताना असं माहिती झालं की मुलांना माहीत झालं की हे आवाज वगैरे काढतं. मग ते गॅदरिंग चालू असताना माझं नाव सुचवलं काही जणांनी.
अच्छा.
तर मी शाळेत एकदम असं एकदम नर्वस आणि एकदम गरीब असल्यामुळं, शांत स्वभावाचा असल्यामुळं त्यांना वाटत नव्हतं सरांना की हा असा आवाज वगैरे काढतो का.
अच्छा.
मग ते मुलानेच सुचवून दिलं, माझ्या मित्राने, की सर हा आवाज चांगले काढतो असं असं. मग त्यांनी मला बोलवलं स्टेजवर आणि आवाज काढायला सुरुवात केली. आणि ते शाळेचं असल्यामुळं मी तो टॉपिकच शाळेचा घेतला होता की शाळेत जर निळू फुलेची पोरगी नापास झाली तर ती कलाकारांच्या प्रतिक्रिया काय काय असतील असं वगैरे. मग ते सुरुवातीला ते बोलले की मला दाखव, काढून दाखव काय ते. मग त्यांना ते एक वेळा सॅम्पल त्याचे दाखवले. त्यानंतर गॅदरिंगच्या वेळी मला ते बोलण्यात आलं नाही. गॅदरिंगला अफाट गर्दी असते आमच्या कापशी सेनापतीमध्ये, सरसेनापती संताजी घोरपडेंचं गाव आहे ते कापशी सेनापती. तिकडे मला मग बोलण्यात आलं. बरेच मंडळी असतात, आमदार खासदार वगैरे येतात. त्यावेळी मी गेलो आणि मग मी माझी कला सादर केली. तर तो असा टॉपिक होता की निळू फुलेची मुलगी नापास झाली तर त्या मास्तरला कसं धमकवलं, कारण तो शाळेचाच गॅदरिंगचा भाग होता. मग आवाज काढायला सुरू केले. तर निळू फुले कसे म्हणतात, मास्तरला कशी धमकी देतात. <clears throat> अरे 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 अरे, नाही म्हटलं माझी पोरगी नापास झालीच कसं? नाही म्हटलं अलीकडच्या ठिकाणी 8 तरी आकडा आला पाहिजे, नाही तर लेखा तुझ्या घरावरच्या खापऱ्या माझ्या तालमीला लावीन. स्वतःला समजतो काय? एका प्रतिष्ठित सरपंचा पोरगीला नापास करतोस. असं तो असं म्हटल्यानंतर लोकांनी टाळ्या, म्हणजे मुलांनी वगैरे एकदम प्रतिसाद दिला. मग त्याच्यानंतर निळू फुले बोलले, त्यानंतर दादा कोंडके बोलले. मग दादा कोंडके काय बोलतील निळू फुलेला? <clears throat> अरे खुल्या, मायला, अरे तुझी पोरगी नापास झाली, अरे माझ्यासारखी जी पोरगी असती तर चड्डीच्या नाडीला बांधून दिला, वर खाली वर घालून विहिरी ढकलून दिल्या तिच्या मायला. असं दादा कोंडके असे बोलतात. त्यानंतर शरद तळवलकर येतात आणि शरद तळवलकर कारण निळू फुलेची मुलगी असल्यामुळे निळू फुले बोलतात सगळे. आ अहो काय राव, अहो तुमची पोरगी नापास झाली, अहो असं व्हायला नको पाहिजे हो. पण मला हे ऐकून खरोखर अहो माझ्या चक्कीला घाम सुटला, टकलं माझं गरम झालं हो, आ त्या आईला. असं शरद तळवलकर असे बोलले. त्यानंतर डॉक्टर श्रीराम लागू, नाही नाही म्हटलं त्यामध्ये पोरगीचा काही दोष नाही रे, दोष आहे तो तर मूर्खाचा दोष आहे, त्यानं पोरगीला वळण चांगलं नाही लावलं. त्यानंतर जगदीप म्हणतात, अरे हो, अरे काय मी सांगू, अरे कसं मी सांगू, अरे मलाच वाटते माझी लाज, अरे निळू फुलेची पोरगी नापास झाली आज.
त्यानंतर डॉक्टर श्रीराम लागू, आपले सदाशिव अमरापूरकर, काला नाग हूँ मैं, सामने आ जाए तो मैं अपने बाप को भी डस लूंगा, फिर ये मास्टर क्या चीज़ है, हैं? <laughs> नीलू फूल की लड़की को फेल कर दिया, मैं उसको जिंदा नहीं छोड़ूंगा, हैं? <laughs> त्यानंतर डॉक्टर टिनू आनंद,
वाह भाई वाह, अरे आपने तो कमाल कर दिया यार. अरे तेरी लड़की फेल हो गई है, अरे तुमको शर्म आना चाहिए.
त्यानंतर राज
जानी, अरे नीलू फुले की लड़की फेल हो गई है, उस मास्टर को बताओ हम भी कम चीज नहीं है, हम तुम्हें देखेंगे.
त्यानंतर दिलीप प्रभावळकर. दिलीप प्रभावळकर याच्यामध्ये बोलका बावला
धडाकेबाज नाही हो. ओम भगभुगे भगनी भागोदरी ओम भट स्वाहा ओम क्लीम यीम योनी भग्म मासे ओम भट स्वाहा.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
असं ते बोलक्या बाहुल्याचं आहे. त्यानंतर
म्हणजे त्यावेळेस तुम्ही जे गॅदरिंगमध्ये हे सर्व होता त्यावेळेस तुम्ही दहावीला होता?
दहावीला होतो.
आता दहावीला असताना त्यावेळेस तुम्ही हे आवाज काढले होते, पण त्याच्यानंतर काय सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया कशा होत्या?
हे आवाज काढले होते. अतिशय चांगल्या प्रतिक्रिया होत्या. आणि त्यानंतर मग मला काही लोकांनी जे कलेच्या बाबतीत जे आहेत चांगले, त्यांनी सांगितलं की तू चांगला कलाकार होशील, चांगलं काय पुढे करत जा, कलेच्या बाबतीत हे कर. मग ऑर्केस्ट्रामध्ये वगैरे गाणी गाणी म्हणाल किंवा ऑर्केस्ट्रामध्ये मिमिक्रीचं आयटम वगैरे करायला जायचो.
अच्छा.
त्यानंतर याला रेडिओला माझी मुलाखत झाली नकलाकारांशी बातचीत म्हणून आकाशवाणी सांगली केंद्रावर.
अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर दूरदर्शनला ताकदीनादीन आदेश बांदेकर सरांच्याबरोबर ताकदीनादीन सुरुवातीला होतो, त्यांच्यावर झाले. त्यानंतर आपले कलाकार आहेत त्यांच्याबरोबर पण एक मुलाखत झाली. ते ते
ठीक आहे, कसं आहे आता तेही करू आपण. आता मला सांगा तुम्ही आणखीन काय कलाकारांच्या, म्हणजे आता सगळ्यात जास्त सगळ्यांना नाना पाटेकर, नाना पाटेकर म्हणलं की जरा असं कसं एकदम आहे.
हो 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 हो
आता नाना पाटेकरांचा तो क्रांतीवीरमधला आहेच आहे, तो एक डायलॉग नाना पाटेकरांचा घ्या.
हो
आणि नाना पाटेकर जर आपल्या सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेशमध्ये पाहत असतील तर नाना पाटेकरांना कसं वाटेल किंवा ते काय म्हणतील याचं थोडंसं आम्हाला झलक मिळेल.
हां, अच्छा, बरं बरं, चालेल, अवश्य अवश्य. तर नाना पाटेकरांचा पहिला क्रांतीवीरमधला डायलॉग म्हणतो, कारण नटसम्राटचा पण मला पाठ आहे, क्रांतीवीर पण आहे, अजून ते वजूदमधला पण कैसे बताओ मेरे लेके.
हा एक आपल्या डायलॉग समोर कसं आहे ते जरासं क्रांतीवीरचं जास्त फेमस आहे लोकांना थोडंसं हे होतं क्रांतीवीरमध्ये.
हां, क्रांतीवीरमधला.
एक बात बता मेरे को, इन मासूमों को दिल में हिंदू और मुसलमान के बारे में किसने सिखाया? तूने अपना नाम नहीं बता सकते, उसको धर्म और कातिल के बारे में किसने बताया? देख इस्माइल, तू इन मासूमों को दिल में हिंदू और मुसलमान के बीच बोल रहा है, असली जाना चाहता है इधर आ. ये कौन है? गंगा भाभी. अपने बच्चे को कौन पालती है? गंगा भाभी. इधर आ. ये कौन है? हैं, इधर आ. ये ले, ये हिंदू का खून, ये मुसलमान का खून. बता साले, इसमें हिंदू का कौन सा और मुसलमान का कौन सा? बनाने वाले ने कभी फर्क नहीं किया, तू कौन होता है फर्क करने वाला? हैं, ये कलम वाली भाई ठीक कहती है, उसकी कड़वी सच्ची बात ही तुम्हारी खोपड़ी में नहीं बैठती. किसने किसको मारा है, किसने किसको जलाया? इधर आ. अपने टकले पे गणपति लेके काय को ले जाता था पानी में? गणपति बप्पा मोरया काय को ले नाचता था? अल्लाहुम्मा सल्ली अल्लाह सय्यदना मौलाना व बारिक सल्लिन. ये दुरूद शरीफ तेरे को किसने सिखाया है?
रुको जरा, सबर करो.
खूप छान, खूप छान. आता मला सांगा, नाना पाटेकर जर मराठीमध्ये बोलले, आमच्या सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश मिळाला, कसं वाटतंय तसं, तर एक डायलॉग जर असं नाना पाटेकरांच्या आवाजामध्ये.
चिमण्यानो, अरे तुम्हाला सुरक्षा रक्षकांना कसलं भारी ड्रेस मिळाला रे. हां, अरे इतकी वर्ष होता त्या ड्रेसवर आता खाकी मिळाला, चांगला राहा रे. हां. <laughs>
खूप छान, खूप छान. आता याच्यानंतर आपण हे मिमिक्रीचा फक्त आवाजच काढता की आणखीन कोणते आवाज आहेत की जे फक्त मिमिक्री न सोडता दुसरे कोणते आवाज आपण असे काढता किंवा असे काय आपण प्रॅक्टिस केली आहे का तशी काय?
आहे, बऱ्याच काही आहेत त्यामध्ये. गायकांची सुद्धा वेगवेगळ्या, मोहम्मद अजीज, सुरेश वाडकर, SP Balasubrahmanyam, ही लोक, ह्या लोकांची पण असे सेम गाण्याच्या टाईपने आवाज म्हणजे म्हणतो मी.
त्याच्या व्यतिरिक्त आवाज असे कोणते? वेगळे आवाज कोणते?
हेलिकॉप्टरचा आवाज, रेल्वेचा आवाज वगैरे. रेल्वे ज्या पहिला ज्यावेळी आगगाडी होती कोळशावरची, ती गाडी कशी हे करायचं.
त्याचं एक सॅम्पल दाखवा आम्हाला कसं.
तर रेल्वे.
पहिलीतली. <laughs> अच्छा, आणखीन याच्या व्यतिरिक्त काय?
याच्या व्यतिरिक्त हेलिकॉप्टर वगैरे कसं हे करतो, हेलिकॉप्टर का वरती असं हेलिकॉप्टरचा आवाज किंवा बरेच काही आवाज मी अवगत. ते आता कसं झालं, मी तिकडून गावाकडून परिस्थितीमुळं मुंबईला आलो, सुरक्षा रक्षक भरती झालो आणि त्यामुळं माझ्या कलेला एक 20-25 वर्षे मी त्याकडे दुर्लक्ष केलं आता सध्या, कारण जबाबदारी पडली, प्रपंचाची जबाबदारी पडली, मुलांचं शिक्षण हे ते, त्यामुळं मी ते थोडं तिकडं दुर्लक्ष झालं. पण आता ठीक आहे, याच्या पुढे मला अजून परत असं वाटतं की परत त्या कलेला वाव द्यावा, कारण आता मुलं पण मोठी झालेत, त्यामुळं कलेला वाव द्यावा असं मला वाटतं.
पण काही लोकं घर संसारामध्ये असून सुद्धा आपली कला आपली जपतात. त्या पद्धतीने तुम्ही कला कशी जपली तुमची? आजपर्यंत तुम्हाला ते मनामधून वाटत होतं की बाबा हां, मला काहीतरी करायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे किंवा मला याच्यामधून पुढे काहीतरी करायचं आहे. तुम्ही आपली सुरक्षा रक्षकाची नोकरी करता करता.
साहेब कसं झालं साहेब की ती नोकरी करताना बाकीच्या कलेला जास्त हे न देता मी जास्त प्रपंचात लक्ष दिलं, कारण ते मुलांचं शिक्षणच असं इंग्लिश मिडियमला दोघं आणि ते खर्च आणि मुंबईसारख्या ठिकाणी सगळा खर्च होता.
अच्छा.
गावी इथं मुंबईला माझं कोण नव्हतं, मला माझ्या मित्राने घेऊन आले, मग त्यामुळं ती सगळी जबाबदारी माझ्यावरच पडली लग्न झाल्यानंतर. त्यामुळे मी जरा तिकडं दुर्लक्ष केलं. पहिला म्हटलं आपण सुरक्षारक्षक मंडळामध्ये राहून म्हणजे नोकरी करतच हे करूया. मग आता थोडं वाटतं की परत कलेला वाव द्यावा असं वाटतं. आणि असं कोण असेल माझ्यासारखे कलाकार तर त्यांनी खरोखरच त्यामध्ये इंटरेस्ट घेऊन करावं. कारण आता माझं झालं म्हणजे मी परिस्थितीमुळं हे झालं, पण बाकीचे कोण असेल तर त्यांनी करावं असं.
नाही, आता कित्येक सुरक्षा रक्षक आहेत आपले, त्यांचेसुद्धा कला आहेत आणि त्यांच्या मुलांना खास करून काही सुरक्षा रक्षक म्हणजे आपलं सुरक्षा रक्षक म्हणजे एक आपलं आईवडील असतात आणि ते मुलांना मग वेडं वाकडं काय करून देत नाहीत.
हो हो हो.
अरे असं काय करतोयस रे, आता तुम्हाला पण त्यावेळेस आईवडील असेल, शिक्षण करे, शाळा करे, शाळा शिक रे पहिली, असं काय करत बसलायस, आवाज काढून, आवाज काढून काय पोट भरणार आहे का, असे पण म्हणणार आहेत.
हां हां.
मग त्याच्यामध्ये त्यांनी काय करावं?
नाही नाही, आत्ता कलेला भरपूर वाव आहे. त्यावेळी नव्हतं, आमच्या वेळी नव्हतं. आमच्या वेळी खरोखरच तुम्ही म्हणता तसंच होतं. आता आता बरंच काय हे आहे की कला एखाद्याला असेल तर तो आता तुम्हाला माहीत आहे, यूट्यूब माध्यम आहे, तुमचे बरेच इंस्टाग्राम आहेत, बरेच काय गोष्टी आहेत की त्यांना तो फेमस होऊ शकतो ज्याच्यावर कला असेल ते. आमच्या वेळी असं माध्यमच नव्हतं, असं होतं. त्यामुळं
त्या मुलांनी त्या तुम्ही सुरक्षा रक्षकांना काय संदेश द्याल का, त्यांच्या पाल्याने मुलांनी कसं काय करावं?
नक्की नक्की. का ते मुलं जर त्यांचे असतील अशी कलाकार वगैरे, तर त्यांना जरूर त्यामध्ये वाव द्यावा. कारण कला ही कलाच आहे शेवटी आणि ती कला कुठे पण उपयोगाला येते भविष्यात. काय पण ते शिक्षण करत कला त्यांनी घेतली तर अजून चांगलंच आहे. कलेला वाव.
नाही, शिक्षण तर महत्त्वाचं आहेच आहे.
हो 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 नाही, शिक्षण कर.
शिक्षण आपण काय म्हणत नाही की त्याला हे करा, पण कला एक वेगळ्या प्रकारे जपून त्याच्यामधून पुढे जाईल असं बऱ्याच जणांना वाटत नाहीये, म्हणून मी तुम्हाला प्रश्न केला तसं.
हो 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 हो. नाही, बरोबर बरोबर. पण ते मी नक्की सांगेन की कला कुणाच्या मुलांच्या मध्ये असेल तर त्यांनी जरूर त्याला प्रोत्साहन द्यावं. त्याची कला दाबून ठेवू नये असं मला वाटतं.
मग भविष्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की बाबा तुम्ही काय तयारी कराल किंवा पुढे कोणत्या आता हिंदी डबिंग पिक्चर येतात की आवाज मिमिक्री वगैरे भरपूरशा काही गोष्टी असतात.
हो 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 हो.
बरेचसेच पिक्चर आता म्हणजे इंग्लिश हॉलिवूडचे जे आहेत, बॉलिवूडचे जे आहेत ते आता मराठीमध्ये डब जास्त प्रमाण होतं आहे. तुम्ही बरेचसेच आपले जे आता नेटफ्लिक्स वगैरे येतं किंवा जिओ सिनेमा आहे त्याच्यामध्ये ते पिक्चरसुद्धा मराठीमध्ये येत येतात, डब होत आहेत आता, तर त्यालासुद्धा थोडासा वाव आहे.
डब होतं, डब.
तर ते तुम्ही काय जपताय किंवा त्या प्रकारे तुमचं काय चालू आहे का?
नाही, आहे त्या पद्धतीने माझे आता सध्या मी वाटचाल करतो आहे. म्हणजे मला ते आता करावं असं वाटतं आहे, कारण मुलं पण आता बऱ्यापैकी शिकलेत, त्यामुळं एवढं काय टेन्शन घेण्यासारखं नाही. आता मी त्याच बहुतेक याच्यामध्ये सुरुवात करणार आहे असं.
मला त्यामध्येच इंटरेस्ट खरं तर आहे, त्यामुळे मी करेन ते 100% करणार, तुम्ही म्हणताय तसं.
नक्कीच. आणखीन जाता जाता आमच्या सुरक्षा रक्षकांना, महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक सगळेजण पाहतायत, सुरक्षा रक्षकांना एक सुरक्षा रक्षक तुम्ही आहात, तुम्ही तुमची कला जपलीत, तुम्ही आपल्या सुरक्षा रक्षकांना, महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक तुम्हाला पाहतायत, काय संदेश द्याल? किंवा त्यांना वाटत असेल की तुमच्याशी संपर्क साधावा किंवा तुमच्याशी बोलावं जर असं वाटलं तर तुम्ही तुमचा संपर्क क्रमांक द्या आणि तुम्ही काय संदेश द्याल? महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक आता खाकी गणवेश परिधान करतायत, खाकी गणवेश आता झालाय सर्वत्र, सर्वत्र आनंदी आनंदगडे आहेत, सर्वत्र चांगली गोष्टी आहेत, तर काय संदेश द्याल त्यांना?
आपल्या बऱ्याच वर्षाच्या तुमच्या सगळ्यांच्या, विटेकर साहेबांच्या, भोसले साहेबांच्या आणि सगळ्यांच्या मनात जे होतं ते खाकी गणवेश आपल्या सगळ्यांना भेटलेलं आहे. तर त्या खाकी गणवेशचा जसं योग्य त्या प्रकारे वापर करा. माहिती आहे तुम्हाला त्याच्या अगोदरसुद्धा तो खाकी ड्रेस होता आणि कशामुळे बंद झाला हे काय सगळ्या सुरक्षा रक्षकांना माहिती आहे. त्यामुळं कृपा करून त्याचा मान राखा आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्यांनी ड्युट्या करा, इमानीतबारे आपली ड्युटी करा, सगळ्यांची व्यवस्थित राहा आणि टापटीपणा राहावा, बस एवढंच सांगतो.
इमानीत बरे आपली ड्युटी. धन्यवाद, धन्यवाद साहेब, तुम्ही या सर्व काय आणि तुमचा संपर्क क्रमांक मी देतोच खाली, संपर्क क्रमांक आहे त्यांचा, ज्यांना संपर्क करायचा असेल ते यांना संपर्क करू शकतील. तुमच्या त्या काही ठिकाणी शो करायचं असतील किंवा मुलांना तिकडे काही मार्गदर्शन करायचं असेल की कलाबद्दल, कशाबद्दल, कसं मग करायचं, तर ते उपलब्ध होतील तुम्हाला, तुमच्यापर्यंत ते पोचू शकतील. म्हणूनच तो संपर्क क्रमांक खाली देतोय, तो संपर्क क्रमांक घ्या आणि त्यांना संपर्क करा. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्ही पाहिला असेल, व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, कुटुंबात आपल्या मुलांनासुद्धा हा व्हिडिओ दाखवा आवर्जून. त्यांच्यामध्ये सुद्धा जर कला असेल, त्यांना जर वाटत असेल की हां यांच्याप्रमाणे मीही काय करू शकतो किंवा मलाही काय करता येतं, असं जर मुलांना वाटलं तर नक्कीच त्या कलेलासुद्धा वाव द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.